आपण पाहत आहात झुंजार SC 37 news Osmanabad. SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे. दिनांक 29 जानेवारी 2026च्या धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील 10 ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद शहर बंदचे अजितदादा पवार यांना आदरांजली म्हणून केले महायुतीने आव्हान. बंदला मिळाले शहरामध्ये संमिश्र प्रतिसाद. भूमपरांडा वगळता जिल्ह्यात महायुती, मात्र भूमपरांडा तालुक्यात मात्र महायुतीला बाय करत आमदार तानाजी सावंत यांचा राजकीय गेम करून धनंजय सावंत यांना बळ देण्याचा होतोय प्रयत्न. अजितदादाच्या मृत्यूने अर्थात जावई बापूच्या निधनाने सासरवाडी तेर गावात शोककळा. गाव बंद करून सर्व आर्थिक व्यवहार व बाजारपेठ बंद ठेवून वाहिली आदरांजली. रुईभर बरमगाव तालुका धाराशिव उस्मानाबाद रस्ता 40 वर्षानंतर तहसीलदार मृणाल जाधव यांच्या सकारात्मक भूमिकेतून रुईभरचे शेतकरी सुरेश कलाल, बाळासाहेब वडवले, आबा जगताप, पोपट चव्हाण, जयहरी चव्हाण, संदीपान वडवले, काकासाहेब चव्हाण यांनी पुढाकार घेऊन प्रशासनास सहकार्य केले. यामुळे होणार 40 वर्षानंतर रस्ता मोकळा. जिल्हा परिषद व पंचायत समिती वंचित बहुजन आघाडीने घेतला प्रचारामध्ये वेग. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मिळून घेतली उमेदवारांच्या प्रचारात घेतली आघाडी. संघातील वाडी वस्ती येथे कार्यकर्ते काढत आहेत पिंजून. राज्यातील धर्मादाय नोंदणी असणाऱ्या संस्थेच्या 51% बौद्ध समाजातील विश्वस्त असणाऱ्या सांस्कृतिक, शैक्षणिक व सामाजिक सुविधा पुरवण्यासाठी 10 लाख रुपयाच्या अनुदानासाठी जिल्हाधिकारी उपनगर मुंबईकडे अर्ज करण्याचे केले आवाहन. 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समिती निवडणुकीच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनामुळे ढकलल्या 2 दिवस पुढे. याबाबतचे सचिव सुरेश कोकणी यांनी केला सुधारित कार्यक्रम जाहीर. आता मतदान 5 ऐवजी 7 फेब्रुवारी, मतमोजणी 7 फेब्रुवारी ऐवजी 9 फेब्रुवारी. निवडणूक आलेल्या सदस्यांची यादी प्रसिद्ध करणे 11 फेब्रुवारी रोजी. कळंब तालुक्यात मस्सा खांडेश्वरी येथे दोन घरे फोडली. ही घराला 26 जानेवारीच्या घटना 26 जानेवारीच्या पहाटे घडली. कळंब पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध केला गुन्हा दाखल. सराफा लाईनमध्ये दारू पिण्यास पैसे न दिल्यावरून संकेत कवलकर याने सुरक्षा गार्ड सुजित वेदपाठक वर केला तलवारीने हल्ला. कळंब पोलीस ठाणे येथे झाला हल्लेखोरावर गुन्हा दाखल. 4 वर्षापूर्वी भंडारवाडी शिवारामध्ये हॉटेलमध्ये गोळीबार करून जीवघेणा हल्ला करणाऱ्या दोन आरोपींना 10 वर्षाची सक्त मजुरी जिल्हा व सत्र न्यायालय धाराशिव यांनी सुनावली. या होत्या धाराशिव उस्मानाबाद परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.